नमस्कार मित्रांनो, मी Umesh Wahul. व्हिडिओ एडिटिंग कसा करायचा हे तुम्हाला व्यवस्थित या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्यवस्थित बघा, काळजीपूर्वक बघा व्हिडिओ एडिटिंग कसा करायचा आणि व्हिडिओ एडिट कसा होतोय. स्क्रीन लावून तुम्हाला सांगतो, लाईव्ह स्क्रीन लावतो आणि तुम्हाला सांगतो. हे बघा, प्ले स्टोअरवर जाऊन VN app download करायचं. VN, हे बघा VN app, याच्यावरती क्लिक करायचं. प्लसचं चिन्ह दिसते, प्लसचं चिन्ह, तिथे जायचं. न्यू प्रोजेक्ट, न्यू प्रोजेक्टमध्ये जाऊन एक व्हिडिओ सिलेक्ट करायचा, नेक्स्ट करायचं. नेक्स्ट झाल्यानंतर आपला व्हिडिओ ॲपमध्ये येतो आहे. एक आणि एक सेटिंग तुम्हाला सांगणार आहे, व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडला व्हिडिओला लाईक करा, पेजला फॉलो करा, Umesh Wahul यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. करा खरंच मित्रांनो, सबस्क्राईब करा. तुमचा एक सबस्क्राईब मला खूप प्रोत्साहन देऊन जातो आहे. मित्रांनो, सबस्क्राईब करायला पैसे लागत नाही, प्लीज सहकार्य करा. तुमच्यासाठी मी वेळात वेळ काढून ही माहिती जमा करून तुमच्यासमोर शेअर करतो आहे. आपले मराठी माणसं समोर गेले पाहिजे. मराठी बंधू भगिनींनो, यूट्यूबवर या, काम करा, मेहनत करा, त्याचं फळ तुम्हाला 100% भेटेल. चला बघूया आपल्या मुद्द्याकडं, व्हिडिओ एडिटिंग कसा करायचा. VN ॲपवरती गेलं, आपला व्हिडिओ घेता, एक व्हिडिओ आपला सिलेक्ट करायचा, व्हिडिओ घ्यायचा. त्याच्यानंतर हे बघा, व्हिडिओ प्ले करून दाखवतो तुम्हाला. हे असा आपला नॉर्मल व्हिडिओ आहे. एक आणि एक सेटिंग तुम्हाला सांगतो, लक्ष देऊन ऐका. सुरुवातीला फिल्टर आहे, हे भरपूर प्रकारचे फिल्टर आहे, तुम्हाला आवडेल ते फिल्टर तुम्ही इथे देऊ शकता. कुठलाही एक फिल्टर द्या, जे तुम्हाला आवडेल ते फिल्टर तुम्ही द्या. त्यानंतर इथं ओके करा. त्याच्यानंतर स्ट्रीम आहे, या स्ट्रीम आहे, किती सेकंदाची स्ट्रीम घ्यायची ते तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर इथं काय भरपूर प्रकारचे झूम आउट प्रकार आहे. स्पिन घेतलं की तुमचा व्हिडिओ स्पिन होईल. ग्रॅट आहे, RB, भरपूर प्रकारचे जे आवडेल ते घेऊ शकता तुम्ही. त्यानंतर व्हाईट आहे, ब्लॅक आहे, जे हवं आहे ते घेऊ शकता तुम्ही. झूम आउट आहे, हे अशा प्रकारचे तुम्ही कुठलेही घेऊ शकता. त्यानंतर समजा तुम्हाला जर हा व्हिडिओ इथून इथपर्यंत खराब आहे, इथनं कट करायचं आहे, तिथून तुम्ही कट करू शकता. कैचीचं बटन आहे तिथून कट करू शकता. हे बघा, हे वेगवेगळा झाला व्हिडिओ. आणि हा व्हिडिओ तुम्ही इथनं डिलीट करू शकता. त्याच्यानंतर डिलीट केलेला व्हिडिओ वापस आणायचा असेल तर ह्या ॲरोवरती क्लिक करायचं, आपला व्हिडिओ डिलीट केलेला आपण वापस आणू शकतो. त्याच्यानंतर इथं स्पीड आहे, स्पीडमध्ये तुम्ही व्हिडिओ घेऊ शकता, स्पीड कमी जास्त करू शकता, कसा पाहिजे तसंच तुम्हाला तुम्ही स्पीड देऊ शकता. त्याच्यानंतर इथं व्हॅल्यूम आहे, आवाज वाढवू शकता तुमचा. त्याच्यानंतर क्रॉप, रोटेशन, भरपूर प्रकारचे सेटिंग आहे. तुम्ही एकदा व्हिडिओ एडिट करायला लागले की तुम्हाला ॲटोमॅटिक समजून जाईल. त्यानंतर इथं तुम्ही बॅकग्राऊंड म्युझिक देऊ शकता. आपल्या म्युझिकमध्ये जाऊन कुठलं म्युझिक द्यायचं ते बॅकग्राऊंड म्युझिक तुम्ही देऊ शकता. त्याच्यानंतर इथं काय व्हिडिओवरती टेक्स्ट लिहायचं असेल तर इथं तुम्ही टेक्स्ट लिहू शकता. त्यानंतर एखादा फोटो वगैरे लावायचा असेल साईडला तर ह्या फोटोमध्ये जाऊन तुम्ही फोटो वगैरे लावू शकता. या सगळ्या काय सेटिंग तुम्हाला VN ॲपमध्ये भेटेल. व्हिडिओ एडिटिंग करण्यासाठी VN app हे सर्वात बेस्ट ॲप आहे. मी सुद्धा हेच ॲप यूज करतो, ह्याच ॲपवरती व्हिडिओ रेकॉर्डिंग करतो आहे, व्हिडिओ एडिटिंग करतो आहे. भरपूर प्रकारचे ॲप आहे, पण माझ्या सजेशननुसार VN app मला चांगलं वाटलं, त्यामुळे तुम्हाला कुठलं वापरायचं ते तुम्ही वापरू शकता. मी सांगत नाही हेच वापरा म्हणून. अशा प्रकारचे ॲप वापरून चांगल्या क्वालिटीचा, चांगल्या प्रकारचा व्हिडिओ तुम्ही एडिटिंग करू शकता. तरी साईडला आवाज येत असेल त्याची क्षमा मागतो मी.
कितीही क्वालिटीचं, चांगल्या क्वालिटीचं एकशे एक प्रकारचे याच्यामध्ये फिल्टर आहे, ते फिल्टर तुम्ही देऊ शकता आणि व्हिडिओ तुम्ही एडिटिंग करू शकता. मित्रांनो, आपल्या मराठी भाषेत खूप मोठमोठे यूट्यूबर आहे, पण अशी माहिती तुम्हाला कुठलाही यूट्यूबर देणार नाही, कुठलाही यूट्यूबर देणार नाही. कारण की त्यांची जी सोच आहे ती व्यवस्थित नाही, ती बरोबर नाही. त्यांना वाटेल की आपल्यासारखे आपल्या स्पर्धेमध्ये कोणी येईल, त्याच्यासाठी ही माहिती तुम्हाला कोणी देणार नाही. लक्ष देऊन ऐका मित्रांनो, खरंच खूप मनातून सांगतो मी. ज्यांना कोणाला यूट्यूबवर नवीन यायचं असेल, नवीन काम करायचं असेल यूट्यूबवर, फेसबुकवर, त्यांनी ही आवर्जून माहिती ऐकावी. आणि अशाच नवीन नवीन माहितीसाठी Umesh Wahul हे चॅनल सबस्क्राईब करा. तुम्हाला यूट्यूबविषयी, फेसबुकविषयी A to Z tips, जे काय नवीन अपडेट येते ते तुमच्यापर्यंत आणायचा मी प्रयत्न करेन. या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगतो मित्रांनो, चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला एक रुपयाही लागत नाही. प्लीज तुमचं एक सबस्क्राईब मला खूप प्रोत्साहन देते. रिपीट करतो तुम्हाला हा शब्द. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. फेसबुकवर बघत असेल तर फेसबुक पेजला फॉलो करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.